माजी केंद्रीय मंत्री तथा रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार आदरणीय नारायण राणे यांचा वाढदिवस देवगड भाजपाच्या वतीने शिरगाव असुदे येथील दिविजा वृद्धाश्रमातील आजी आजोबांसोबत केक कापून व खाऊ वाटप करून साजरा करण्यात आला. यावेळी वृद्धाश्रमाच्या मागणीनुसार मोठा 540 लिटर डबल डोअरचा फ्रीज आणि आजी आजोबांसाठी कपडे भेट म्हणून देण्यात आले. तसेच राणे साहेबांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून वृद्धाश्रमातील आजी आजोबांना अन्नछत्रही दानही करण्यात आले. यावेळी सिंधुदुर्ग भाजपा सरचिटणीस संदीप साटम, ज्येष्ठ नेते बाळा खडपे, कणकवली विधानसभा युवा मोर्चा अध्यक्ष अमित साटम, महिला जिल्हा उपाध्यक्षा सौ. प्रियांका साळसकर, तालुकाध्यक्ष राजेंद्र शेय, महिला तालुकाध्यक्षा सौ. उष कला केळुसकर, तालुका सरचिटणीस शरद ठुकरुल, मिठबाव सरपंच भाई नरे, देवगड जामसंडे शहर अध्यक्ष योगेश पाटकर, युवमोर्चा शहर अध्यक्ष दयानंद पाटील, माजी उपनगराध्यक्ष संजय तारकर, माजी नगरसेवक बापू जुवाटकर, ज्ञानेश्वर खवळे, नगरसेविका सौ. तन्वी चांदोस्कर, सौ. मनीषा जामसंडेकर, नगरसेवक VC Khadpkar, वैभव करंगुटकर, शक्ती केंद्र प्रमुख उल्हास मनचेकर आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल.